इतिहासतज्ञ इंद्रजित सावंतांनी सुद्धा स्पष्टीकरण दिलं होतं की ज्या म्युझियमनी ही वाघनखं आली, शिवकालीन शस्त्रांविषयी प्रत्येकाच्या मनात आदर आहे, परंतु ज्या पद्धतीनं सरकारनं प्रमोट करण्याचा प्रयत्न केला, महाराष्ट्राला फसवण्याचा हा एक हेतू त्यात दिसून आला की हीच वाघनखं अफजल खान वधाच्या वेळी वापरली गेली होती, अशा पद्धतीचा एक नॅरेटिव्ह हे आधी सांगण्यात आलं. मात्र त्या म्युझियमनी स्वतः सांगितलं याविषयी म्युझियमला कोणतीही खात्री नाहीये. आणि महत्वाची गोष्ट ही येते की अशा इतिहासाला उजाळा देणं ही नक्कीच छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास प्रत्येकाला प्रेरणादायी आहे, पण त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासातल्या आजच्या काळात असणाऱ्या रयतेचं राज्य या संकल्पनेला उजाळा देणं जास्त तितकंच गरजेचं आहे. शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठाला हात लागू नये देऊ नका या आज्ञापत्राला उजाळा देणं तितकंच जास्त गरजेचं आहे. परस्त्रीला माते समान मानण्याच्या आज्ञापत्राला उजाळा देणं हे जास्त गरजेचं आहे. त्यामुळे सरकारनं यामध्ये विधायक गोष्टींना उजाळा देणं हे जास्त गरजेचं. महाराजांविषयी कोणाच्याही मनात अनादर असण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, प्रत्येकाच्या मनात आदरच आहे. परंतु वाघनखांच्या बाबतीत महाराष्ट्र सरकारनं जर अशा पद्धतीनं हीच वाघनखं अफजल खान वधाच्या वेळी वापरली होती असं सरकारनं नॅरेटिव्ह दिलं, पण जर म्युझियम म्हणत असेल याविषयी खात्री नाही तर सरकारनं त्याविषयी सुद्धा स्पष्टीकरण केलं पाहिजे.